पण पाहत आहात वंदे मातरम न्यूज काय दिसत नाही वर जाऊन घेणार गोरक्षा समितीमार्फत सिव्हिल हॉस्पिटलसमोर एक जनावरांची गाडी टेम्पो पकडलेली आहे त्या टॅम्पोमध्ये पाच म्हशी एक देशी गाई व तिचं वासरू असं पकडले असताना सदर टेम्पो मालकाने आम्हाला त्याची गाडी थांबव थामौ थांबवून त्याची आम्हाला चौकशी करण्यास मदत केली व दुसरी गोष्ट ज्यांची जनावरं आहेत त्यांची जनावर आम्ही ती गाडी चेक करून त्यांच्या ताब्यात दिलेली आहेत आणि यापुढे इथून पुढं मिरजेत अशी जर गो असं जर गो हत्यासाठी जर कोण गई आणणार असतील त्यांच्यासाठी कसायांचा बाप विनायकदा माइंकर तर मिर्जेत अजून थांबलेला आहे त्यामुळं मिरजेतल्या हिंदू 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 सुद्धा गई आपल्या आणताना कोण गौरक्षक जर चौकशी करत असतील तर त्या चौकशीस पूर्णपणे पाठिंबा स सपोर्ट करून गाडी थांबवून सहकार्य करायचं अन्यथा गोरक्षा समितीमार्फत विनायकदारांच्या मार्फत त्या इस्मास बेदम मारहाण चोप केली दिला जाईल ह्याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची नसेल तुम्हाला जमणार नसेल तर आम्ही आमच्या मार्गाने काय अवलंब आहे काय अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा